दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक वर्धा येथून ते मुंबई मातोश्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानापर्यंत आठशे चौऱ्याऐंशी किलोमीटर सायकलने प्रवास करून निहाल पांडे यांच्या नेतृत्वात निष्ठा यात्रा करण्यात येणार आहे. सायकल युवक भगवा झेंडा घेऊन वर्धा ते मुंबई प्रवास करणार आहे. दिनांक एकतीस डिसेंबरला ही यात्रा मातोश्री पोहोचून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेणार आहे. निष्ठा यात्रेदरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आवाहन केलेला होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम होणार आहे, ज्यात राज्यव्यापी स्वरूपात गाव, शहर, वस्ती या ठिकाणी सध्याची केंद्र व खोके सरकार यांच्या गोड बंगाल योजनांची पोलखोल व सर्वसामान्य जनतेची होणाऱ्या पिळवणुकीबद्दल माहिती दिली जाणार आहे. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी, बेरोजगार, कामगार, आरोग्य व्यवस्था, वाढती महागाई, सायकलने प्रवास करून पेट्रोल डिझेलचे दरवाढीचा विरोध व सरकारचा निषेध करून समस्त महाराष्ट्राची जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे. आजही महाराष्ट्राची निष्ठा हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहे. हा संदेश गावागावातून एक लाख यावर लोकांना थेट भेटून त्यांचे अभिप्राय घेऊन मातोश्री येथे पोहोचणार आहे आणि गावागावात जनजागृती दरम्यान सत्ता परिवर्तनाचा महाराष्ट्रात निर्धार करणार आहे. ज्या पद्धतीने या खोके सरकारने षडयंत्र करून महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पदावरून उतरवले, त्यापेक्षा दहा पट जास्त सन्मानाने महाराष्ट्रातील तमाम सर्वसामान्य जनता व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करणार हा संकल्प आहे व हीच आमची निष्ठा आहे, असे विचार निहाल पांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले.
जो सामान्य माणसाची, शेतकऱ्यांची, बेरोजगारांची पिळवणूक करत आहे, कुठंतरी सर्वसामान्य जनता जो मतदे मतदान करणारा जो वर्ग आहे त्यांना न्याय भेटत नाही आहे. तर सरकारचे चुकीचे धोरण हे होऊ द्या चर्चा याच्यामार्फत सर्वसामान्य जनतेमध्ये जागृत करण्यासाठी उद्धव साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं होतं. तर हे कार्यक्रम आम्ही राज्यव्यापी घेऊन तेवीस तारखेला वर्धेतून निघत आहोत आणि ही यात्रा तीस तारखेला मुंबई इथे संध्याकाळी पोहोचणार आहे आणि एक एकतीस तारखेला आम्ही मातोश्रीला जाऊन उद्धव साहेबांची भेट घेणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेचे जो मत आहे, जो जागृती आहे, त्यांचा पूर्ण आढावा त्यांना आम्ही तिथं जाऊन देणार आहोत. या यात्रेमध्ये आम्ही मुख्य म्हणून जो सरकारचे चुकीचे धोरण आहे बेरोजगारीचे, की दोन कोटी रोजगार देण्याचा सरकारने आश्वासन दिलं होतं, पण आपण बघितलं तर अनेक युवक बेरोजगार होत आहे. C M E G P Y असो, P M E G P Y असो, जो आत्मनिर्भर बनवण्या आत्मनिर्भर भारतच्या नावावर खोटे आश्वासन दिले आहे, व्यावसायिक जो कर्ज आहे ते युवकांना प्राप्त होत नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे संपूर्ण उद्योग हे गुजरातला कुठेतरी नेत आहे आणि महाराष्ट्र हे बेरोजगार बेरोजगारीनं आज इथं सर्वात जास्त वाढली आहे. त्यानंतर इथले शेतकऱ्यांची प्रामुख्याने समस्या आहे. आपण जर बघितलं तर उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी दोन लाख कर्जमाफ शेतकऱ्यांचा केलं होतं. शब्द देऊन त्यांनी सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला होता. त्यांनी कापसाला जेव्हा ते मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी कापसाला बारा ते तेरा हजार रुपये भाव दिला होता क्विंटलला. आणि आज जर आपण बघितलं तर आज कापूस आणि सोयाबीनच्या हाल असे आहे की साधे पंचनामे सुद्धा होत नाही आहे. कापूस हे साडेसहा हजार सात हजारच्या वर तर गेला नाही आहे. शेतकऱ्यांकडे सरकारचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. अधिवेशनच्याही काळात शेतकऱ्याच्या मुद्द्यावर सरकारने कुठलीही घोषणा चर्चा केली नाही. एक रुपयाचा पीक विमाच्या नावावर शेतकऱ्यांच्या हातात सरकारने चॉकलेट दिलेलं आहे. अनेक शेतकरी ह्या पीक विमामध्ये अपात्र ठरत आहे. अशा परिस्थितीत शेतकरीची आत्महत्या जो आहे वाढण्याची शक्यता आहे. अजून याचे जबाबदार पूर्णपणे सरकारमध्ये बसलेले जो मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री हे अजितदादा पवार पूर्णपणे आहे. घरकुल योजनाकडे जर आपण बघितलं तर प्रत्येक गरीबाला दोन हजार बावीस पर्यंत घर देऊ असे आश्वासन देशाच्या पंतप्रधान यांनी दिलं होतं. आज दोन हजार बावीस का तेवीसही संपला आहे, पण आतापर्यंत अनेक गरजू लोकांना घर भेटलं नाही. या वर्धा जिल्ह्यातच तीस ते चाळीस हजार लोकांना घरकुलची गरज आहे, अजून अद्यापही त्यांना घरकुल भेटत नाही आहे. महंगाई कुठेतरी वाढत आहे. उज्ज्वला ना उज्ज्वला गॅसच्या नावावर सामान्य लोकांना सिलेंडर देण्यात आले, अजून आज ते सिलेंडरमध्ये गॅस भरण्याची किंमत अकराशे आहे, साडे अकराशे रुपये आहे. हे सामान्य आदमी माणसाला न झेपणारी आहे. आरोग्य व्यवस्था.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।